बावीस तारखेला सकाळी इंदिरानगर परिसरामध्ये काही लोकांची नजर एका सुटकेसवरती पडते. ज्या लोकांनी त्या सुटकेसला पाहिलं त्या सर्वांना भीती वाटत होती, कारण की त्या सुटकेसच्या आजूबाजूने रक्ताचे डाग लागलेले होते. हे पाहतात घटनास्थळी असलेल्या लोकांनी ततारपूर पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना फोन करून या घटनेची माहिती दिली. त्यांनी पोलिसांना सांगितलं, या ठिकाणी एक सुटकेस पडलेले आहे आणि त्या सुटकेसच्या आजूबाजूला रक्ताचे डाग लागलेले आहेत. पोलिसांनी या घटनेची नोंद घेताच काही वेळामध्येच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि ज्या बॅगेवरती लोकांना संशय येत होता ती बॅग लोकांनी पोलिसांना दाखवली. पोलिसांना देखील त्या बॅगेच्या आजूबाजूला रक्ताचे डाग दिसत होते, म्हणून पोलिसांनी बॅगेची चेन उघडून पाहिलं तर पोलिसांना देखील धक्का बसला, कारण की त्या बॅगमध्ये एका मुलीचा मृतदेह होता आणि त्या मृतदेहाची अवस्था पाहून हे समजत होतं या घटनेला जास्त वेळ झालेला नाही, त्यामुळे त्या मुलीचा चेहरा देखील स्पष्टपणे क्लिअर दिसत होता. ज्या ठिकाणी सुटकेसमध्ये या मुलीचा मृतदेह सापडला होता त्याच ठिकाणी पोलीस आणखीन थोडा शोध घेतात, जेणेकरून या मुलीचं एखादा I D card किंवा तिची पर्स सापडेल. पण पोलिसांनी तिथे भरपूर शोध घेतला तरी देखील घटनास्थळी त्या मुलीची ओळख पटेल असं काही सापडलं नाही. घटनास्थळी असलेल्या लोकांना देखील त्या मुलीबद्दल विचारलं, परंतु तिथे कोणीही त्या मुलीची ओळख पटू शकले नाही. त्यामुळे तिचा मृतदेह ततारपूर येथील जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला. तिची पोस्टमार्टमची प्रक्रिया पोलिसांनी थांबवली होती, कारण की पोलिसांना अगोदर त्या मुलीची ओळख पटवायची होती. त्या मुलीचं वय साधारणतः तीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान असेल. त्यानंतर पोलीस ज्या ठिकाणी या मुलीचा मृतदेह सापडला होता त्या ठिकाणी आणि त्या परिसरामध्ये असलेल्या लोकांना या मुलीचा फोटो दाखवून तिची चौकशी करतात, पण कोणीही त्या मुलीला ओळखत नव्हतं. त्यामुळे पोलीस दुसऱ्या दिवशी त्या मुलीचा फोटो पेपरमध्ये छापतात आणि तिचा मृतदेह ततारपूरच्या जिल्हा रुग्णालयामध्ये ठेवला हे देखील लिहितात. पण पेपरमध्ये फोटो छापल्यानंतर माहिती लिहिल्यानंतर असा कोणताही व्यक्ती येत नाही जो तिला ओळखू शकतो. दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये मृतदेह ठेवलेला खूप वेळ झाला होता आणि नियमानुसार अठ्ठेचाळीस तासाच्या अगोदर हॉस्पिटलमध्ये पोस्टमार्टम करणं गरजेचं होतं. अशामध्ये पोलिसांकडे पर्यायच नव्हता, कारण की त्या मुलीला ओळखणारा कोणीही व्यक्ती समोर आला नव्हता. त्यामुळे पोलिसांनी तिचा पोस्टमार्टम करण्यासाठी परवानगी दिली. याशिवाय आजूबाजूच्या परिसरामध्ये सर्व पोलीस स्टेशनमध्ये या मुलीचे फोटो पाठवून तिची चौकशी करायला सुरुवात केली, पण कोणत्याही पोलीस स्टेशनला अठ्ठावीस ते तीस वयामधील कोणत्याही मुलीची बेपत्ता असल्याची तक्रार नोंद नव्हती झाली. तर दुसरीकडे हॉस्पिटलमधून तिच्या शवविच्छेदनाचा रिपोर्ट आला होता. शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये पोलिसांना हे स्पष्ट झालं, या मुलीची हत्या गळा दाबून करण्यात आली आहे आणि ज्या प्रकारे गळा दाबला होता, ज्या प्रकारे पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये माहिती दिली होती त्या प्रकारे दोन व्यक्तींनी या मुलीचा गळा दाबल्याचे निशाण होते आणि याच दरम्यान तिच्या हातावरती देखील जखमा झाल्या होत्या.
यावरून हे स्पष्ट झालं होतं, या मुलीची कोणीतरी गळा दाबून निर्घृणपणे हत्या केली आहे. पोलिसांनी या मुलीची माहिती घेण्यासाठी अनेक जागेवरती चौकशी केली, पण या मुलीबद्दल कोणत्याही प्रकारची माहिती मिळत नव्हती. त्यामुळे पोलिसांना संशय झाला, या मुलीला दुसऱ्या जिल्ह्यात मारलं असावं आणि आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन या मुलीचा मृतदेह फेकून दिला असावा. पण जर बाहेरच्या जिल्ह्यातून कोणी लोक या मुलीचा मृतदेह फेकण्यासाठी आले असतील तर त्या लोकांबद्दल माहिती कुठे ना कुठे सी सी टी व्हीमध्ये नक्कीच आली असेल. त्यामुळे पोलीस सर्वात अगोदर हॉटेल आणि रेस्टॉरंट अशा ठिकाणी जाऊन चौकशी करतात, पण यामधून देखील पोलिसांना फारशी काही माहिती मिळत नाही. त्यामुळे पोलिसांना आता संशय जातो, जर ते व्यक्ती दुसऱ्या जिल्ह्यातून आले असतील तर कोणत्या तरी कारनेच आले असतील. त्यामुळे पोलीस वेगवेगळ्या ठिकाणी संशयित कारबद्दल चौकशी करतात. तेव्हाच त्यांना एका हॉटेलच्या सिक्युरिटी गार्डकडून एक माहिती मिळते. सिक्युरिटी गार्ड पोलिसांना सांगतो, मी एक व्हाईट कलरची कार पाहिली होती आणि ती कार दिल्लीची होती आणि ती कार सारखं सारखं याच रस्त्यावरती चकरा मारत होती. पोलिसांना त्या गाडीवरती संशय याच्यामुळे झाला होता कारण की ती पोलीस राजस्थान जिल्ह्यामधील होती आणि ती कार दिल्लीची होती. त्यामुळे पोलिसांनी त्या हॉटेलच्या बाहेरील C C T V check केले, परंतु ती गाडी खूप दूरवरती असल्यामुळे त्या गाडीवरचा नंबर क्लिअर स्पष्टपणे दिसत नव्हता. व्हाईट कलरची चारचाकी गाडी दिल्लीवरून आली होती, ही नक्कीच कोणत्या ना कोणत्या टोलनाक्यावरून गेली असेल. त्यामुळे पोलीस आता टोलनाक्यावरील सर्व सी सी टी व्ही तपासायला सुरुवात करतात. पण पोलिसांपुढे मोठा प्रश्न होता, कारण की त्या टोलनाक्यावरती दिल्लीवरून आलेल्या आणि गेलेल्या अनेक प्रकारच्या गाड्या दिसत होत्या. त्यामधून ती संशयित गाडी शोधणं हे पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं. पोलीस त्या टोल नाक्यापासून ज्या ठिकाणी सिक्युरिटी गार्डने ती गाडी पाहिली होती त्या रोडवरील ज्या दिल्ली पासिंगच्या गाड्या होत्या त्या सर्व गाड्यांची एक लिस्ट तयार करतात. त्या लिस्टबरोबरच पोलिसांनी त्या गाडीच्या मालकांच्या घराचे ॲड्रेस आणि फोन नंबर देखील काढले. पण या गाड्या दिल्लीमधील सर्व वेगवेगळ्या भागातील होत्या. त्यामुळे राजस्थान पोलिसांनी दिल्ली पोलीसच्या हेडक्वार्टर्सला फोन केला आणि राजस्थान पोलिसांनी दिल्ली पोलिसांना सर्व माहिती सांगितलं. आम्हाला एक अठ्ठावीस वयाच्या मुलीचा मृतदेह सापडलाय आणि तिचा मृतदेह दिल्लीच्या एका व्हाईट कलरच्या गाडीमध्ये आढळलाय. राजस्थान पोलिसांनी दिल्ली पोलिसांना सांगितलं, अनेक गाड्यांच्या मालकांचे ॲड्रेस आणि फोन नंबर आहेत, त्या सर्व गाडी मालकांना विचारा ते राजस्थानमधील भिलवाडी भागामध्ये कशासाठी आणि कोणत्या कामासाठी आले होते. त्याचबरोबर राजस्थान पोलीस दिल्ली पोलिसांना हे देखील सांगतात, चौदा तारखेला दिल्लीच्या कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये एखादी मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल तर झालेली नाही ना. आणि जेव्हा दिल्ली पोलिसांनी या घटनेची चौकशी केली तेव्हा त्यांना समजलं चौदा तारखेला एक अठ्ठावीस वर्षीय मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल झाली होती. त्यामुळे दिल्लीमध्ये बेपत्ता असलेल्या मुलीचा फोटो आणि राजस्थानमध्ये मिळालेल्या मुलीचा मृतदेहाचा फोटो मॅच केला गेला तर ते दोन्ही फोटो एकाच मुलीचे होते. तेवढ्यातच पोलिसांची नजर गाडीच्या लिस्टवरती पडली, कारण की त्यामधील एक गाडी ज्या ठिकाणी मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती त्याच परिसरामधील एक व्हाईट कलरची गाडी होती आणि ती गाडी दिल्लीमधील सुनैना गुप्ता या महिलाच्या नावावरती होती. राजस्थान पोलिसांना हा खूप मोठा पुरावा मिळणार होता. त्यामुळे राजस्थान पोलिसांची एक टीम लगेचच दिल्लीला रवाना होती आणि ज्या पोलीस स्टेशनमध्ये ती मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली त्या पोलीस स्टेशनला पोहोचतात आणि तेथील अधिकाऱ्याबरोबर या मुलीबद्दल चौकशी करायला सुरुवात करतात. दिल्लीमधील आनंद विहार पोलीस स्टेशनमध्ये एका मुलीची बेपत्ता असल्याची तक्रार दाखल झाली होती. त्या मुलीचं नाव होतं प्रियंका खत्री. तिचं वय होतं अठ्ठावीस आणि ती एक ट्युशन टीचर होती. चौदा तारखेला प्रियंका आपल्या आईला ए टी एममधून पैसे काढायचेत हे सांगून घराबाहेर पडली होती आणि संध्याकाळी साडेचार पाच वाजेपर्यंत घरी येईल असं देखील तिने सांगितलं होतं. पाच वाजून गेले होते तरी देखील प्रियंका घरी आली नाही. त्यामुळे आईने आणखीन थोडी वाट पाहिली. संध्याकाळचे सात वाजले होते. त्यामुळे आईने तिच्या मोबाईलवरती फोन केला तेव्हा तिचा मोबाईल स्विच ऑफ लागत होता. रात्रीचे आठ सव्वा आठ वाजेपर्यंत आई तिची वाट बघत होती. त्यानंतरही तिचा मोबाईल स्विच ऑफ लागत होता. त्यामुळे प्रियंकाची आई रेखा हिने आपले पती पंकज यांना सांगितलं. त्यानंतर प्रियंकाचे वडील पंकज आणि त्यांच्या काही नातेवाईकांनी प्रियंकाचा शोध घ्यायला सुरुवात केली. प्रियंकाचे वडील पंकज, आई रेखा आणि नातेवाईकांनी प्रियंकाचा रात्री बारा साडेबारापर्यंत शोध घेतला, पण ती कुठेही सापडली नाही. त्यामुळे नातेवाईकांनी आणि आईवडिलांनी दिल्लीमधील आनंद विहार या पोलीस स्टेशनला प्रियंका बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. यापुढे राजस्थान पोलीस दिल्ली पोलिसांच्या मदतीने प्रियंकाच्या घरी पोहोचतात आणि प्रियंकाच्या आईवडिलांची चौकशी केल्यानंतर माहिती पडतं प्रियंका दुसऱ्यांच्या घरी जाऊन लहान मुलांचा ट्युशनचा क्लास घ्यायची. त्या ठिकाणी सर्वात मोठी गोष्ट कदाचित आपल्याला माहिती नसेल, दिल्ली आणि मुंबईसारख्या सिटीमध्ये लहान मुलांना शिकवण्यासाठी काही टीचरला किंवा मुलांना घरी बोलवलं जातं. अशाच प्रकारे प्रियंका देखील लहान मुलांना शिकवण्यासाठी लोकांच्या घरी जायची, म्हणजेच ती लहान मुलांचा एक ट्युशन क्लास घ्यायची. पोलिसांनी प्रियंकाचे वडील पंकजला याबद्दल माहिती विचारली, ज्या ठिकाणी प्रियंका मुलांना शिकवण्यासाठी जायची. त्यानंतर प्रियंकाच्या वडिलांनी पोलिसांना प्रियंका ज्या ज्या ठिकाणी क्लास घ्यायला जायची त्या सर्व ठिकाणाचे ॲड्रेस दिले. पण जेव्हा राजस्थान पोलिसांनी प्रियंकाच्या आईवडिलांना हे सांगितलं तुमच्या मुलीचा मृतदेह राजस्थानमध्ये सापडला, हे ऐकल्यानंतर प्रियंकाच्या आईवडिलांना धक्काच बसला आणि तिचे आईवडील पोलिसांसमोरच जोरजोरात रडायला लागले. राजस्थान पोलीस आणि दिल्ली पोलिसांनी सर्व ओळख पटवल्यानंतर प्रियंकाचा मृतदेह तिच्या आईवडिलांकडे सोपवण्यात आला. त्यानंतर राजस्थान पोलीस दिल्ली पोलिसांच्या मदतीने त्या घरामध्ये जाऊन चौकशी करतात ज्या ठिकाणी प्रियंका क्लास घेण्यासाठी जायची. त्या सर्वांच्या घरामध्ये चौकशी करून सर्वांचे जबाब नोंदवले जायचे. अशी चौकशी करता करता पोलीस अशा एका घरामध्ये जातात ज्या ठिकाणी फक्त घरामध्ये एकच महिला असते. त्या महिलाचे पती कामाला गेलेले असतात आणि मुलं देखील शाळेमध्ये गेलेले असतात. पोलिसांनी सर्वात अगोदर त्या महिलाला तिचे नाव विचारले. महिलांनी नाव सांगितले सुनैना गुप्ता. नाव ऐकताच पोलिसांना आश्चर्य वाटलं, कारण की राजस्थानच्या ततारपूर भागामध्ये जी कार सापडली होती ती कार याच महिलाच्या नावावरती होती आणि त्या गाडीचा रजिस्ट्रेशन ॲड्रेस देखील याच घराचा होता. पोलिसांना लगेचच संशय झाला होता, त्या महिलाचा प्रियंका खत्रीच्या मृतदेहाबरोबर काहीतरी संबंध नक्कीच आहे. पोलीस सर्वात अगोदर सुनैना गुप्ताला शांतपणे प्रियंका खत्रीबद्दल विचारतात. सुनैना गुप्ताने पोलिसांना सांगितलं, गेल्या सात वर्षापासून प्रियंका त्यांच्या घरी येऊन त्यांच्या मुलांचा ट्युशन क्लास घेते. पण चौदा मार्चपासून प्रियंका मुलांना शिकवायला आली नव्हती. त्यावेळेस सुनैना गुप्ताने प्रियंकाच्या आईवडिलांना फोन केला तेव्हा तिला माहिती झालं होतं प्रियंका चौदा तारखेपासून बेपत्ता झाली आहे. अशी माहिती सुनैना गुप्ताने पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी सुनैना गुप्ताला विचारलं, तुमचे पती कुठे? आम्हाला तुमच्या पतीची देखील चौकशी करायची आहे. सुनैना गुप्ताने तिचा पती कपिलला फोन करून घरी बोलवलं. कपिलने देखील पोलिसांना तीच माहिती सांगितली जी सुनैना गुप्ताने पोलिसांना दिली होती. पण त्यांच्या उत्तराने पोलिसांचं समाधान झालं नाही. त्यामुळे पोलिसांनी त्यांना विचारलं, चौदा तारखेला तुमची कार राजस्थानच्या अलवर जिल्ह्यामध्ये कशासाठी गेली होती? त्याचबरोबर त्या ठिकाणची C C T V footage देखील त्यांना दाखवले. पोलिसांनी ते C C T V footage दाखवल्यानंतर सुनैना गुप्ता आणि तिचा पती कपिल हे दोघंही घाबरले. त्यावरती सुनैना गुप्ताने सांगितलं, चौदा तारखेला तर मी घरीच होते. नंतर पोलिसांनी जेव्हा कपिल गुप्ताला विचारलं तेव्हा कपिल गुप्ता उत्तर देताना गडबडला. त्यामुळे पोलिसांना संशय झाला. त्यामुळे पोलिसांनी सुनैना गुप्ता आणि कपिल गुप्ता या दोघाही नवरा बायकोची कसून चौकशी करायला सुरुवात केली. पोलिसांनी केलेल्या त्या चौकशीमध्ये या दोघांनी आपला गुन्हा कबूल केला. पण अठ्ठावीस वर्षे ट्युशन टीचर असलेल्या प्रियंका खत्रीबरोबर चे काय वाद होते आणि त्यांनी प्रियंकाला का मारलं? एकोणचाळीस वर्षे कपिल गुप्ता हा एक बिझनेसमॅन होता. त्यांचं टेक्स्टाईलचं बिझनेस होतं. अडतीस वर्षे सुनैना गुप्ता ही त्याची पत्नी आणि त्यांना दोन मुलं होते. त्यांच्या परिसरापासून काही अंतरावरतीच प्रियंका खत्री आपल्या आईवडिलांबरोबर राहायची. ती वयाच्या एकवीस वयापासून सुनैना गुप्ता आणि कपिल गुप्ता यांच्या मुलाला ट्युशन क्लास द्यायची. प्रियंका जेव्हा ट्युशन क्लास द्यायला कपिल गुप्ताच्या घरी जायची तेव्हा कपिल आणि प्रियंकामध्ये ओळख झाली होती आणि याच ओळखीमधून प्रियंका आणि कपिल गुप्ता यांच्यामध्ये प्रेमसंबंध वाढले होते. त्यानंतर अनेक वेळा त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध देखील झाले. असं पाहिलं तर कपिल गुप्ता प्रियंकापेक्षा दहा वर्षांनी मोठा होता. त्याचं लग्न झालं होतं, त्याला दोन मुलं देखील होते. यामध्ये धक्कादायक गोष्ट म्हणजे ट्युशन टीचर असलेली प्रियंका आणि कपिल गुप्ता यांच्या दोघांमध्ये जे काही लव्ह अफेअर होतं त्याची भनक त्याच्या पत्नीला देखील लागली नाही आणि प्रियंकाच्या आईवडिलांना देखील लागली नव्हती. जसं जसं वर्ष पलटत होतं तसे तसे त्यांचे प्रेम देखील अधिक वाढत होते.
कालांतराने तर कपिल ट्युशन क्लास घेणाऱ्या प्रियंकाला बरोबर फिरायला घेऊन जायला लागला. कारण कपिल एक बिझनेसमॅन होता, त्यामुळे त्याला पैशाची काही कमी नव्हती आणि तो जास्त करून बाहेरच असायचा. त्यामुळे घरी येण्या जाण्याचा त्याचा कोणताही टाईम फिक्स नव्हता. त्यामुळेच तर त्याच्या पत्नी सुनैनाने त्याच्यावरती कधीही संशय घेतला नाही. कपिलनी सांगितलं त्याच्या पत्नीला प्रियंकावरती संशय येऊ नये म्हणून रक्षाबंधनला प्रियंका त्यांच्या मुलांना राखी देखील बांधायची. कपिल ऑलरेडी आपल्या लाईफमध्ये सेटल झाला होता. इकडे जसं वर्ष पलटत चाललं होतं तसे तसे प्रियंकाचं वय देखील वाढत चाललं होतं. प्रियंकाचे घरातील देखील तिला लग्न करण्यासाठी जोर धरत होते, परंतु मला करिअर करायचं हे सांगून प्रियंका लग्नाच्या गोष्टी टाळत होती. एवढंच नाही तर प्रियंकाच्या वडिलांनी दोन वेळेस प्रियंकाचा साखरपुडा केला होता. तेव्हा प्रियंका कपिलला त्या मुलांना फोन करायला सांगायची आणि जेव्हा त्या मुलांना माहिती व्हायचं प्रियंकाचा अगोदरच अफेअर चालू आहे, तर ते मुलं स्वतःहून प्रियंकाबरोबर लग्नासाठी नकार द्यायचे. एवढंच नाही तर आईवडिलांवरही प्रेशर देण्यासाठी तिने एकदा औषध देखील घेतलं होतं, कारण की तिला आईवडील सांगतात त्या ठिकाणी लग्न करायचं नव्हतं. प्रियंका कपिलच्या प्रेमामध्ये वेडी झाली होती. कपिलकडे जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा कपिलने सांगितलं गेल्या सात वर्षामध्ये त्यांनी प्रियंका खत्रीवरती चाळीस लाख रुपये खर्च केले. चौकशी दरम्यान कपिलने पोलिसांना सांगितलं तिला सुंदर दिसायला आणि महागडे कपडे घालायला खूप आवडायचं, त्यासाठी अनेक वेळा डॉक्टरकडे ट्रीटमेंटसाठी खर्च देखील कपिलनेच केला होता. पण यानंतर प्रियंका कपिलबरोबर लग्न करण्यासाठी जोर धरू लागली. वारंवार त्याला विचारायची आपण लग्न कधी करणार. प्रियंकाला हे माहिती होतं त्याचं लग्न झालंय, त्याला दोन मुलं आहे, मग अशा परिस्थितीमध्ये कपिल त्याच्यासंग लग्न तरी कसं काय करेल. कपिल नेहमी तिला टाळायचा. इकडे प्रियंकाला देखील वाटलं होतं जोपर्यंत सुनैना त्याची पत्नी जिवंत आहे तोपर्यंत कपिल प्रियंकाबरोबर कधीही लग्न करणार नाही. त्यामुळे प्रियंकाने कपिलची पत्नी सुनैना हिलाच कायमचं बाजूला करायचा प्लॅन केला. त्यामुळे एक दिवस प्रियंकाने कपिलला सांगितलं जोपर्यंत तुझी पत्नी सुनैना जिवंत आहे तोपर्यंत आपण लग्न करू शकणार नाही, पण जर दोघांनी मिळून सुनैनाला संपवलं त्यानंतर आपण लग्न करू शकतोय. प्रियंकाच्या तोंडून ही गोष्ट ऐकल्यानंतर कपिल अतिशय घाबरला होता. त्यावरती कपिल प्रियंकावरती चिडला आणि तिला म्हणाला हे तू काय बोलतेस. यावरतीच प्रियंका आणि कपिल यांच्या दोघांमध्ये जोरदार वाद झाला. वाद एवढा टोकाला गेला की प्रियंकाने कपिलला धमकी दिली, जर तू माझ्याबरोबर लग्न नाही केलं तर आपल्या दोघांमध्ये जे काही संबंध आहे ते मी सगळ्यांना सांगेल. कपिल प्रियंकाला भरपूर विनंती करतो, असं करू नको, तू जर असं केलं तर माझं कुटुंब उद्ध्वस्त होईल. यावरती प्रियंका म्हणते ठीक आहे, आता मला तुझ्याबरोबर राहायचं नाही आणि आपल्या दोघांमध्ये जे काही संबंध होते ते कोणालाही सांगणार नाही, पण या बदल्यामध्ये तू मला पन्नास लाख रुपये दे. पण जर तू पन्नास लाख रुपये दिले नाही तर आपल्यामध्ये जे काही संबंध होते, जे काही माझ्याकडे तुझे फोटो आणि आपले चॅटिंग आहे मी ते सर्वांना दाखवल. प्रियंकाच्या या गोष्टीवरती कपिल पन्नास लाख रुपये तिला द्यायला तयार झाला. आता कपिल गुप्ताकडं दोनच पर्याय राहिले होते, एक तर प्रियंका खत्रीला पन्नास लाख रुपये देऊन तिचं तोंड बंद करायचं किंवा आपल्या पत्नीची हत्या करून प्रियंकाबरोबर लग्न करायचं. पण कपिलने यामध्ये तिसरा पर्याय निवडला आणि प्रियंकाबरोबर जे काही संबंध होते त्या संबंधाबाबत त्यांनी आपली पत्नी सुनैनाला सांगितलं आणि कपिलने याबद्दल पत्नीची माफी देखील मागितली. यावरती पत्नी सुनैनाने देखील कपिलला माफ केलं. एवढंच नाही तर कपिलने प्रियंकाने कशा प्रकारे तिच्या हत्येचा प्लॅन बनवला होता हे देखील पत्नीला सांगितलं. आणि सर्व खेळ इथूनच चालू होतो. अगोदर कपिलची प्रेमिका प्रियंकाने सांगितलं होतं तुझ्या पत्नीची हत्या कर, पण आता कपिलची पत्नीच म्हणती तू तुझी प्रेयसी प्रियंकाची हत्या कर. कारण की सुनैनाचं म्हणणं होतं जरी तू तिला पन्नास लाख रुपये दिलं तरी ती काही वर्षांनी तुला पुन्हा एकदा ब्लॅकमेल करेल. त्यामुळे आता एकच पर्याय, प्रियंकाची हत्या करून तिला आपल्या रस्त्यामधून बाजूला करायला पाहिजे. कपिलला पत्नीने सांगितलेली ही आयडिया आवडली. त्यानंतर पती पत्नी दोघंही मिळून ट्युशन टीचर असलेल्या प्रियंकाच्या हत्येचा प्लॅन बनवतात. यामध्ये कपिलने आपल्या दोन नोकरांना देखील सहभागी करून घेतलं होतं. त्यामुळेच तर हत्येच्या दिवशी कपिल आपल्या दोन्ही नोकरांना सकाळपासूनच दारू पाजवायला सुरुवात करतो, जेणेकरून हत्येच्या वेळेस हे दोघंही घाबरायला नको. त्या दिवशी कपिल प्रियंकाला फोन करून सांगतो तुझ्याकडे अर्जंट काम आहे, तू लगेचच ये. म्हणून तर प्रियंका त्या दिवशी आपल्या आईला एटीएम मधून जाऊन येते असे सांगून घराबाहेर पडली होती. यानंतर कपिल प्रियंकाला एका बस स्टॉपवरून पिकअप करतो आणि राजस्थानच्या दिशेने रवाना होतो. त्या दिवशी कपिल जाणून बुजून गाडी हळू चालवत होता, जेणेकरून राजस्थानमध्ये जाता जाता संध्याकाळ होईल. कपिल आणि प्रियंका हे दोघंही गाडीच्या पुढच्या सीटवरती बसलेले असतात, तर त्याच्या कंपनीमध्ये काम करणारे दोन नोकर पाठीमागच्या सीटवरती बसलेले होते. चालू गाडीमध्येच हे दोघं प्रियंकाचा गळा आवळतात आणि तिची निर्घृणपणे हत्या करतात. राजस्थानमध्ये जात असताना त्यांना संध्याकाळ झालेली असते. गाडीमधून सुटकेस काढून प्रियंकाचा मृतदेह त्या सुटकेसमध्ये भरतात आणि एका निर्जन स्थळी ती सुटकेस फेकून देतात. पण या दरम्यान त्यांना जास्त भूकही लागलेली असते, त्यामुळेच ते राजस्थानमधील एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करतात आणि तिथून पुन्हा दिल्लीकडे निघून जातात. पण या घटनेमध्ये राजस्थान पोलिसांनी ज्या प्रकारे चौकशी केली त्या चौकशीमुळेच मुख्य आरोपी पकडला गेला. यामध्ये आजकालच्या मुली पैशासाठी आणि चांगला दिसण्यासाठी कोणत्याही स्तराला जातात. मग समोरच्या व्यक्तीचं वय काय आहे, त्याचं लग्न झालेलं असलं देखील त्याच्या प्रेमात पडतात. तर दुसरीकडे काही काही पुरुष लग्न होऊन देखील बाहेर दुसऱ्या मुलींबरोबर अफेअर ठेवतात. या सर्व कारणामुळेच अशा काही भयंकर घटना घडतात. यामध्ये अठ्ठावीस वर्षे प्रियंकाचा जीव गेला. कपिल गुप्ता, त्याची पत्नी सुनैना गुप्ता आणि दोन नोकर यांचे आयुष्य बर्बाद झाले. तसेच कपिल गुप्ता आणि सुनैना गुप्ता यांची दोन मुलं पोरकी झाली. एक घटनेला लपवण्यासाठी गेले आणि अनेकाचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.